नागपुरातील नंदनवन परिसरात स्कोडा कार चालकाने भरदा वेगाने रोडवरील भाजी विक्रेत्यांना धडक दिल्याने पाच जण गंभीर जखमी झाले त्या जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले स्कोडा कार मालक मंगेश्वर गोमांसने बाजूला गॅरेजमध्ये काम करणाऱ्या मुलाला कार पार्क करण्यास दिली होती त्या अल्पवयीन मुलाने बाजूला कार पार्क करताना ॲक्सिलेटर दाबल्याने गाडीचा वेग वाढला आणि ती थेट रोडच्या बाजूला बसलेल्या भाजी विक्रेत्यांवर धावली आणि लोकांना उडवलं नंदनवन पोलिसांनी कार मालकासोबत त्या ड्रायव्हर मुलाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे आज दुपारी साड़े वारते एक वाजा जा की एक ते सुमारास के रोड रोडवर एक अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये स्कोडा कारचा समावेश आहे आणि ती कार एका गॅरेज समोर उभी होती तर त्या गॅरेजमध्ये काम करणारा एक अल्पवयीन मुलगा आहे आणि त्याने ती कार त्या माल का कार मालकाकडून चावी घेऊन स्वतःकडे घेतली आणि बाजूला ती कार करण्याच्या उद्देशाने ती बाजूला न करता तो सरळ रोडवर घेऊन आलेला आहे आणि त्याने ॲक्सिलेटरऐवजी ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर त्याच्याकडून दबलेला होता असं त्याचं म्हणणं आहे आणि ती कार स्पीड पकडल्यामुळे रोडच्या बाजूला असलेले जे काही हातगाडे ठेले आहेत त्याला जाऊन त्यांनी ठोकर आहे आणि त्या ठिकाणी हातगाडीवरील आणि काही कस्टमर जे साहित्य घेण्यासाठी आलेले आहेत ते इंज्युर झालेले आहेत यामध्ये टोटल पाच इंज्युर आहेत त्यापैकी सर्वांना अशा नॉर्मल इंज्युरीज आहेत परंतु अजून दोन लोक उपचार घेत आहेत तर त्यामध्ये तो जो मुलगा आहे आल्पोईन त्याला ताब्यात घेतलेला आहे त्याला मेडिकलला पण पाठवलेला हो आहे त्याचे ब्लड सॅम्पल आम्ही कलेक्ट करत आहोत त्याचप्रमाणे कारचा जो ओनर आहे आणि गॅरेजचा ओनर आहे त्यांना पण आम्ही चौकशी करत आहोत आणि पुढील गुन्हा दाखल करण्याची चालू आहे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम